Hello guys, good morning, good morning, good morning. Welcome Somnath Pawar new blog. तर मित्रांनो, कशा आहात? आनंदी आहात ना? असायलाच पाहिजे. तर मित्रांनो, आपण निघालो आता घरून नाक्यावरती आणि बघा, हा आता आलेला आहे बॉम्बे नाका. हे काय, हे बघा, हे हनुमानजींचं मंदिर आणि ही नासर्डी नदी बघा. मित्रांनो, आपल्याला इथं बँकेत थोडंसं काम आहे, तिथं थांबून मग आपण पुढे निघणार आहे नाक्यावरती. तो हॅलो मित्रांनो, आता आपण बँकेतून काम आटपून आहे ना नाक्यावरती आलेलो आहे. हे बघा आपला नाका. तर चला बघूया वाट एखादं भाडं येण्याची, तोपर्यंत ओके. तर मित्रांनो, आता आपण घरून नाक्यावरती आलेलो आहे आणि जवळजवळ 1 वाजत आलो तर भाडं काय लागलं नाही, भाडं लागलं आपल्याला. तर बघा इथं भाडे नाही, इथून काही गाद्या काही उशा इथून भरायच्या आहे आणि ते ढगे म्हणून आहे, ढगे म्हणून आहे, तिथं पुसून द्यायचं आहे. तेव्हा आता आपली गाडी लोड होती बघा इथं. तर लोड झालेली गाडी, आता आपण त्या ढगेकडे जाऊ खाली करायला. हा चलो. तर मित्रांनो, आपण त्या गाद्या आणि उशा लोड करून आहे ना आपण ढगेकडे गेलो, परंतु त्या ढगेकडून नव्हत्या आणल्या त्यांच्या माणसांनी त्या गाद्या आणि उशा. तर ते होते शिवकृपा, त्याच्या पुढं अर्धा पावणा किलोमीटरवरती. मग आता तिथं त्या गाड्या सोडल्या गाद्या उशा आणि आपण नाक्यावर आलोय बघा. तर मित्रांनो, हा बघा आपला नाका. तर मित्रांनो, आता आपण नाक्यावरती आलेलो आहे. तर परत एखादं भाडं मिळालं तर बरं होईल, कारण एकाच भाड्यामध्ये काय परवडत नाही आपल्याला. तर बघूया जर एखादं दुसरं भाडं आलं तर, तोपर्यंत ओके. तर मित्रांनो, आता 1:45 वाजले जवळजवळ. हा तर चला, जेवणाची वेळ झालेली आहे, तर जेवण करूया. बघा, आज आलेलं आहे वांगे बटाट्याची भाजी, पोळी आणि शंकरपाळे.
तर चला जेवण करायला. ओके. मित्रांनो, जेवण झाल्यानंतर आहे ना आपल्याला लगेच भाडं लागलेलं आहे घर सामानाचं. दोन ट्रिप आहे. तर बघा, इथून आहे ना हे दत्त चौक आहे ना, तिथून आपल्याला बडदेनगरला न्यायचं आहे घर सामान. तेव्हा इथं आलेलो आपण घर सामान भरण्यासाठी. हे बघा, इथं गाडी आपली लोडिंग करताय बघा. लोडिंग होती इथं गाडी बघा.
चल चल रे उभा.
राधे राधे.
हे बघा, लोड केला आता हे आणि आता आपण निघालोय. लोड झाली गाडी, एक ट्रिप, पहिली ट्रिप. आता निघूया आपण. तर मित्रांनो बघा, आता इथं आपण खाली करायला आलेलो आहे पहिली ट्रिप. आणि बघा हे वातावरण इथलं. हे बघा, ही बिल्डिंग आहे, सातव्या मजल्यावरती खाली करायचं आहे. हे बघा, हे आजूबाजूचं वातावरण. हे बघा, इथं आपण खाली करतोय बघा. खाली होती गाडी आता. अजून एक ट्रिप आहे. मित्रांनो, वातावरण बघा किती छान झालेलं आहे. वरती बघा सर्व आभाळ आहे बघा. आणि ही झाडी बघा किती छान आहे, मस्तपैकी मस्त झाडी बघा वरती. नारळ बघा किती आहे झाडाला, भरपूर नारळ आहे. मित्रांनो, सामान खाली करता करता पावसाची सुरुवात झाली बघा जोरामध्ये. हे बघा पाऊस पडतोय बघा. हे बघा पाऊस पडतोय. त्यामुळं आता थोडं काम थांबलेलं आहे. <laughs> आभाळ भरपूर आलेलं होतं, त्यामुळे पावसाची जोरदार सुरुवात झालेली आहे. हे बघा सगळीकडे पाऊस चालू आहे.
मित्रांनो, आता पहिली ट्रिप खाली होऊन आहे ना, हे बघा, हे खाली झालेली आहे. हे बघा, खाली झाली आहे गाडी आता गाडी. आणि आता आपण दुसरी ट्रिप भरायला आता चाललो आहे आपण. तर ओके, बघा, ही दुसरी ट्रिप भरते आता. चला, दुसरी ट्रिप भरलेली आहे, हे बघा. तर निघूया आता आपण. ओके मित्रांनो, आता दुसरी ट्रिप आहे ना खाली करायला आलेलो आपण इथं बघा. मित्रांनो, संध्याकाळचं वातावरण बघा किती छान आहे एकदम. तर मित्रांनो, आता आपण ते घर सामानाच्या दोन ट्रिपा मारून आणि एक ते गाद्यांचं भाडं मारून आहे ना, असे टोटल दोन भाडे मारून आता आपण घरी पोहोचलेलो आहे. तर मित्रांनो, आजचा प्रवास तुम्हाला कसा वाटला? तर तुम्हाला जर आवडला असेल तर नक्की लाईक करा, नवीन असेल तर सबस्क्राईब करा. आणि मित्रांनो, तुमच्या काही कमेंट असेल तर कमेंट बॉक्समध्ये कळवा. आणि मित्रांनो, हसा, हसत राहा आणि इतरांनाही हसवत राहा. तर भेटूया उद्याच्या नवीन ब्लॉगमध्ये. तोपर्यंत okay, bye bye, see you.